ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवसेना सोलापूर जिल्हा ओबीसी विभागाची जबाबदारी घेतल्यापासून ओबीसी समाजामध्ये नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे यांच्या पक्षाचा कारभार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या विचारधारेवर चालू आहे. शिंदे साहेबांनी केलेल्या मुख्यमंत्री काळातल्या कामामुळे महाराष्ट्रातील जनता प्रचंड समाधानी आहे. इतर पक्षांप्रमाणे ओबीसी समाज आपल्याही पक्षासोबत राहिला पाहिजे, त्यासाठी मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना ओबीसी विभागाचं स्वतंत्ररित्या चालू केला, निर्माण केलाय. त्यामुळे लहान लहान घटकाचे लोकप्रतिनिधी आपणहून शिंदे साहेबांची हात जोडून जावं यासाठी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करीत असल्याचं दिसून येत आहे. म्हणून आज शिवसेना भवनावर शिवसेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख ओबीसी राजकुमार हिवरकर पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये बांगर्डे गावचे सरपंच भाऊ दडस, पळसमंडळ गावचे माजी सरपंच दत्तात्रय करे, सोसायटीचे चेअरमन नामदेव चव्हाण, धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते गनीमभाई मुबारक मुलानी, शिवाजीभाऊ कदम, सरपंच नाना दडस, लाला दडस, तानाजी खोमने, बाळू मगर, हनुमंत दडस, समाज वाघमोडे, सागर खिल्लारे, शिवाजी दडस, माऊली करे, अजित केंगार, युवराज करे, पप्पू राऊत पाटील, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी दादा मुलानी, विनोद बोराटे, पोपटराव शिंदे, संदेश बरडकर, राजू मुलानी, अक्षय सोरटे, विनोद शिंदे आदी उपस्थित होते. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.